नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर हे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधी या दोन्हीचे हप्ते आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा GR देखील महाराष्ट्र शासनाकडून हा जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाकडून या अगोदर नमो शेतकरी सन्मान निधीसाठी जी रक्कम देण्यात येणार होती त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही हप्ते कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत याची तारीख ही आज आपण या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तसेच यामधील वाढ किती करण्यात आली आहे, ती कोणत्या शेतकऱ्यांना ही वाढ करण्यात आलेली आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम नमो शेतकरी महासन्मान निधी या संदर्भातील माहिती बघू. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्यांमध्ये एक मोठी अपडेट आहे. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील ही घोषणा केली असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आधी शेतकऱ्यांना दरवर्षी हे 12,000 रुपये देण्यात येत होते, परंतु आता या रकमेमध्ये वाढ करून मित्रांनो यामध्ये 18,000 रुपये ही करण्यात आले आहे. तसेच केंद्र सरकारकडून PM किसान योजनेअंतर्गत मिळणारे 6,000 रुपये यामध्ये जोडल्यास शेतकऱ्यांना एकूण यामध्ये जर पाहिलं तर 18 एक 24,000 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हे पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही मध्यस्थीशिवाय ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकरी कल्याणासाठी सरकारने सातत्याने हे प्रयत्न केलेले आहेत. मित्रांनो, शेती हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. राज्य आणि केंद्र सरकार दोन्हीही पातळ्यांवर शेतकरी कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. त्यातीलच एक योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, अशातच या योजनेपैकी एक लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी ही योजना प्रभावी ठरू शकते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेचा वापर शेतकरी बियाणे, खते तसेच कृषी उपकरणे किंवा इतर दैनंदिन गरजासाठी ही करू शकतात. मित्रांनो, याची अपडेट जर पाहिली तर राज्य सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधीची तारीख ही लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की हप्ता पेरणीपूर्वी वेळेवर हा दिला जाणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक ती तयारी करता येईल. या योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांनी आपली नोंदणी वेळेत पूर्ण करावी, तसेच बँक खाते आधारशी लिंक असल्याची खात्रीही करून घ्यावी. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणारा असा हा निर्णय आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे. आर्थिक आधार मिळाल्याने शेतीसाठी मदत होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे. मित्रांनो, सरकारचे हे पाऊल शेतकऱ्यांच्या कल्याणाचे असेल असंही यामध्ये सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर जर पाहिलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, या योजनेबद्दल जर सांगायचं झालं तर महाराष्ट्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची अंमलबजावणी ही सुरू झाल्यापासून देशभरातील शेतकऱ्यां समुदायाला मोठा आधार मिळाला आहे. मित्रांनो, ही योजना विशेषतः छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी ही सुरू करण्यात आली आहे. दरवर्षी 6,000 रुपयाची थेट आर्थिक मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येते. मित्रांनो, या योजनेचा उद्देश जर पाहिला तर लहान आणि भूमिहीन शेतकऱ्यांसाठी तसेच अल्पभूधारक जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना शेतीच्या खर्चासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे हा उद्देश आहे. 6,000 रुपयाची ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये वितरित केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभर आर्थिक मदत ही मिळत राहते. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर आता 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या लवकरच बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यात शेतकऱ्यांच्या मनात 20व्या हप्त्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. फेब्रुवारी महिन्यात 19वा हप्ता मिळाल्यानंतर आता 4 महिन्याच्या अवधी उलटून गेला आहे. अनेक शेतकरी आपल्या बँक खात्यात पुढील हप्ता कधी जमा होणार याची वाट पाहत आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर बातम्यांच्या आधारे जर पाहिलं तर जून महिन्याच्या मध्यभागी म्हणजेच 15 ते 20 जूनच्या दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास ही शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर आज 20 जून आहे आणि याच दिवशी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता जमा होणं आवश्यक होतं. परंतु यामध्ये मित्रांनो आता 25 जून रोजी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेचा विस्तार आणि प्रभाव जर पाहिला तर या योजनेची व्याप्ती पाहता आतापर्यंत 3 लाख कोटीहून अधिक रुपयांची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही वितरित करण्यात आली आहे. मित्रांनो, हे आकडे या योजनेच्या यशाची ग्वाही देतात. तसेच 19व्या हप्त्याद्वारे 10 कोटी 4 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. मित्रांनो, ही एक मोठी यशोगाथा मानली जाते. मित्रांनो, सरकारी नोंदीनुसार जर पाहिलं तर 20वा हप्ता देखील याच प्रमाणात शेतकऱ्यांच्या वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये काही पात्रता आणि अटी असतील त्या पूर्ण असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या पाहिजेत. सर्वात प्रथम म्हणजे आवश्यक ई KYC केलेली असणं आवश्यक आहे. तसेच आधार कार्डचे सीडिंग म्हणजे आधार बँक लिंकिंग असणंही आवश्यक आहे आणि जमिनीच्या कागदपत्राची पडताळणी हेही केलेली असणं आवश्यक आहे. आणि जर या प्रक्रिया अपूर्ण राहिल्या तर हा हप्ता येण्यास शेतकऱ्यांना अडथळा होऊ शकतो. म्हणजेच हा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा केला जाणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी या दोन्हीचे हप्ते हे 25 जून रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये निकष जर पाहिले तर शेतकऱ्यांची eKYC पूर्ण असणं आवश्यक आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आधार बँक लिंकिंग नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार बँक लिंकिंग म्हणजे सीडिंग करणं आवश्यक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे नो लँड सीडिंग असेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळील CSC सेंटरमध्ये जाऊन या संदर्भातील ही सर्व आपली अपडेट चेक करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.